Hello friends, welcome back. आजच्या रेसिपीसाठी मी इथे बेबी पटॅटोज म्हणजे छोट्या साईजचे बटाटे घेतलेत. अठरा ते वीस बटाटे घेतलेत. तुमच्याकडे छोटे नसेल तुम्ही मोठे बटाटे पण वापरू शकतात. बटाट्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यांची माती काढून घ्यायची आहे व त्यांना कुकरमध्ये दोन शिट्ट्या आणेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला कुकर शिजतो आहे आपण एक मसाला वाटूया. मसाल्यासाठी एक मोठा कांदा घेतला आहे, त्याला कट करून घेतला आहे. अठरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, खूप सगळी कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, एक इंच आलं घेतलं आहे व भाजलेले अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. याला सगळ्याला मिक्सरमध्ये आपल्याला आधी असंच वाटून घ्यायचं आहे, नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून त्याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये लागणारं साहित्य तुम्ही घेतलेले बटाट्यांच्या क्वांटिटीप्रमाणे कमी जास्ती करू शकतात. आता ती पेस्ट आपण थोडे साईडला ठेवूया आणि कुकर पण गार झाला आहे. तुम्ही बघा बटाटे आपले छान शिजले आहेत, त्यांना आपल्याला सोलून घ्यायचे आहे. मी इथे अख्खे बटाटे वापरणार आहे कारण मी छोटे साईजचे घेतलेत. तुम्ही जर मोठे बटाटे वापरत असाल तर तुम्ही त्यांना अर्ध्यामध्ये कट करू शकतात. आता या बटाट्यांना आपण सोलून घेतलं होतं. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून यांना त्याच्यामध्ये छान आपल्याला असं शॅलो फ्राय, त्याच्यावरती असं कुरकुरीत गोल्डन त्याच्यावरती लेअर येईल इथपर्यंत आपल्याला त्यांना खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व एका प्लेटमध्ये आपण त्यांना काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये त्याच तेलात आपल्याला जे आपण कांद्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊ व हळूहळू त्याला गॅसची फ्लेम लो करून कांदा शिजेपर्यंत परतून घेऊ. मसाला वाटतानाच कढीपत्ता कोथिंबीर घातली होती म्हणून त्याला छान हिरवा कलर आहे. आता दोन मिनटानंतर याच्यामध्ये जे मी तुम्हाला सिक्रेट इन्ग्रेडियंट बोलली होती ते म्हणजे दही. तर यावेळेस गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे दही घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं दही फुटणार नाही. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी दह्याचा वापर आपण नेहमीच करतो. या भाजीमध्ये दही वापरल्याने त्याची चव तर अप्रतिम होतेच, शिवाय ग्रेव्हीलाही छान थिकनेस व छान त्याचा कलर येतो. आणि नंतर गॅस परत ऑन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बेसिक मसाले म्हणजे हळद, गरम मसाला आणि लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकतात. तसंच धने जिरे पूड घालून घेतली आहे. याला पण आपल्याला वाटलेल्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं ह्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. आता इथे आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप पाणी घालून ते थोडं थोडं या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कितपत घट्ट आपली ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे व त्याला उकळी आणत ठेवायची आहे. उकळी आल्यानंतर मी इथे एक चमचा कढीपत्त्याची पावडर घातली आहे. कढीपत्ता मी वाळवून ठेवत असते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला तो भाजीमध्ये घालता येतो. म्हणून तुम्ही पण असं कढीपत्ता वाळवून ठेवत जा, पटकन तुम्हाला कुठल्याही भाजीमध्ये वापरता येतो. आता याला आपल्याला गॅस बारीक असताना त्याला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघा त्याच्यातलं जे तेल आहे ते व्यवस्थित वरती त्याची तरंग आलेली आहे. आता आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते बटाटे आपण याच्यामध्ये एक एक करून टाकून घेणार आहोत आणि यांना छान मिक्स करून आपल्याला अजून एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. भाजी आत्ता जरी पातळ दिसत असली तरी ती शिजून थोडी घट्ट होईल व थंड झाल्यावर पण तिचा थिकनेस वाढतो, म्हणून सुरुवातीला थोडीशी भाजी पातळच ठेवावी. आता याच्यामध्ये याची चव वाढवण्यासाठी मी दोन चमचे कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथी कधी पण हातावर चोळून घालावी, त्याने त्याची चव तर वाढतेच तेव्हा त्याचा छान सुगंधही पसरतो. कसुरी मेथी वापरणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप करा, पण घातली तर रेसिपीला छान चव येते. आणि आता याला आपल्याला कव्हर करून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्या. वाव, तुम्ही बघा अतिशय सुंदर आपले दह्यातले बटाटे किंवा आपण त्यांना रेस्टॉरंट स्टाईल दही आलू की सब्जी असं म्हणू शकतो. ही मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम भातासोबत, फुलक्यांसोबत किंवा पुरीसोबतही खाऊ शकतात. तसंच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यासोबत नानही बनवू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. आणि हो, सर्व करण्यापूर्वी याच्यावरती थोडंसं दही घालायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.